नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. उदगाव येथील माधुरी शिंदे खून प्रकरणी पती सूर्यकांत शिंदेला जन्मठेपेची शिक्षा व दहा हजार रुपयांचा दंड. अतिरिक्त सरकारी वकील बी जी सरदेसाई यांचा युक्तिवाद. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश जी बी गुरोसो यांनी सुनावली शिक्षा. पाहूया सविस्तर बातमीपत्र. उदगाव तालुका शिरूर येथे दिनांक तेवीस जून दोन हजार अठरा रोजी चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून केल्याची घटना घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे याला अटक केली होती. संशयित आरोपीने धारदार कुऱ्हाडीने डोक्यात, पाठीवर, खांद्यावर व हातावर वार करून माधुरी शिंदेला ठार केले होते. त्याच्याविरुद्ध जयसिंगपूर पोलिसांनी भादवीचे कलम तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी तपासी अधिकारी निकम तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंगपूर यांनी दोषारोपपत्र सन दोन हजार एकोणीस साली दाखल केले होते. सदरचा खटला हा येथील अतिरिक्त सत्र न्यायालय व अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश जी बी गुरोसो यांच्यासमोर चालू होता. खटल्याची सुनावणी वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सुरू झाली होती. आज रोजी बारा सप्टेंबर रोजी ती संपली आहे. या खटल्याकामी सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी काम पाहिले आहे. त्यांनी सरकार पक्षातर्फे एकूण चौदा साक्षीदार तपासले. त्यामध्ये पंच व इतर साक्षीदारांच्या साक्षी घेण्यात आल्या आहेत. या कामी पोलिसांसह आरोपीचा मुलगा शिवराज शिंदे तसेच मुलगी रेवा शिंदे तसेच वैद्यकीय अधिकारी यांची साक्ष महत्त्वाची ठरली आहे. आरोपीने गुन्हा केल्यानंतर तो स्वतः जयसिंगपूर पोलीस ठाण्याकडे हजर झाला होता. त्यामुळे त्याने स्वतः हजर होऊन गुन्ह्याची कबुली दिली होती. त्याची नोंद पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली होती. या खटल्यामध्ये एकूण चौदा साक्षीदारांचा पुरावा तसेच अन्य कागदोपत्री पुरावा, सरकारी वकील विद्याधर दे सरदेसाई यांचा झालेला युक्तिवाद तसेच पोस्टमॉर्टम रिपोर्ट व अन्य सहा घटनास्थळावरील पुरावे कोर्टाने ग्राह्य धरले आहेत. बालसाक्षीदार शिवराज शिंदे हा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे. त्याची साक्ष महत्त्वाची ठरली आहे. त्याची साक्ष व अन्य पुरावे ग्राह्य मानून अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश जयसिंगपूर श्री जी व्ही गुरोसो यांनी आरोपीस भादवीस कलम तीनशे दोन प्रमाणे माधुरी शिंदे याच्या खून प्रकरणी जन्मठेपेची शिक्षा व दहा हजार रुपयाचा दंड अशी शिक्षा सुनावली आहे. तसेच जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले आहेत. संपूर्ण केसचे कामी Anand Kadam, police constable, Jaysingpur police Thane यांनी साक्षीदार हजर ठेवण्याबाबत विशेष परिश्रम घेऊन सरकारी वकिलांना मदत केली आहे. सदर शिक्षेमुळे समाजामध्ये अशा प्रकारच्या आरोपींच्यावर वचक बसत आहे. गेल्या तीन वर्षामध्ये माननीय जी बी गुरोसो यांच्या कोर्टामध्ये दहा जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे, तर एक फाशी शिक्षा या ठिकाणी सुनावण्यात आली आहे.
अशी माहिती अतिरिक्त सरकारी वकील श्री व्ही जी सरदेसाई यांनी दिली आहे.
आज रोजी जयसिंगपूर येथील मेहरबान अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री जी बी गुरव यांचे कोर्टामध्ये आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे याने माधुरी सूर्यकांत शिंदे हिचा जो खून केलेला होता त्या खून खटल्याची सुनावणी पूर्ण झाली. या या खटल्याबाबत दिनांक तेवीस सहा दोन हजार अठरा रोजी आरोपी सूर्यकांत महादेव शिंदे याने पत्नीचे चारित्र्यावर संशय घेऊन तिचा खून केलेला होता. त्याबाबत त्यांच्या दोघांच्या मध्ये वाद चालू होता आणि त्याबाबत मेहरबान ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक यांच्या कोर्टात डी व्ही ॲक्टच्याही केसेस चालू होत्या. त्या केसेसच्या आधारे व त्यातील आदेशा अन्वये ते दोघेही एकाच घरात वेगवेगळ्या असे विभक्त राहत होते. त्या आरोपीचा <clears throat> आरोपी सूर्यकांत शिंदे याचा पत्नीच्या चारित्र्यावर संशय असल्याकारणानं दिनांक तेवीस सहा अठरा रोजी सकाळी कुऱ्हाडीने वार करून अमानुषपणे तिचा खून केला आणि त्या खुना त्या खून खटल्याची सुनावणी आज रोजी पूर्ण झाली. सदर खटल्यामध्ये सरकारी पक्षातर्फे एकूण चौदा साक्षीदार तपासले गेले. त्यामध्ये पंच, फिर्यादी, इतर अन्य साक्षीदार तपासले गेले. त्यामध्ये फिर्यादीचा मुलगा आणि म्हणजे आरोपीचा मुलगा शिवराज शिंदे हा बाल साक्षीदार होता. त्याने साक्ष सरकार पक्षाच्या बाजूने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून दिली. त्याचबरोबर सदर खुनाच्या खटल्याची फिर्याद त्याचा मुलगा तिची मुलगी रेवा हिने दिलेली होती. या खटल्यामध्ये बा ठाणे अंमलदार, कारण खून झाल्यानंतर आरोपी हा त्याच्या मुलाला घेऊन पोलीस स्टेशनला हजर झाला होता. त्यावेळी पी एस I Didbak Prabhavati Sawant यांनी त्याच्या त्याने जे काय कबूल जबाब दिलेला होता त्याच्या नोंदी ठाणा डायरीला केलेला होता आणि त्या संपूर्ण पुरावा झालेला युक्तिवाद याचा सर्व विचार करून आज रोजी मेहरबान कोर्ट श्री जी बी गुरवसो जे अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश जयसिंगपूर यांनी आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली, आरोपीला दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आणि दंड न भरल्यास दोन वर्षाच्या कैदीची पण शिक्षा आज रोजी सुनावलेली आहे. सदरच्या घटनेमुळे अशा पद्धतीनं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन खून करणाऱ्या जे लोक आहेत त्यांच्यावर एक संदेश गेलेला आहे आणि अशा घटनांना थोडीशी चपराक बसली.